भारत देश हा विकसनशील देश म्हणून ओळखला जातोय. आज 21व्या शतकामध्ये अनेक गोष्टींमध्ये परिवर्तन होत गेलं. म्हणजेच उदाहरणार्थ आपण पाहतो की STDची जागा फोननी घेतली, फोनची जागा मोबाईल फोननी घेतली. तसंच आपण तंत्रज्ञानामध्ये जे बदल झाले तेच बदल आपल्याला शेतीमध्ये पाहायला मिळाले. आपण पाहतोय की शेतीमध्ये पहिल्यांदा लोक नांगरांनी शेती करायचे, पण आता पेरणी यंत्र आली, त्याच्यानंतर आवणी करण्यासाठी पण यंत्र आली, कापणीसाठी यंत्र आली. आणि या तंत्रज्ञानाचा उपयोग सगळीकडेच झाला असं नाही, पण काही असे शेतकरी आहेत ज्यांनी हे तंत्रज्ञान अवगत केलं आणि भरपूर प्रगती केली. आज आपण पालघर जिल्ह्यामध्ये पाहतो की अनिल पाटील असे शेतकरी आहेत की ज्यांनी या तंत्रज्ञानाचा उपयोग केला आणि या तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्यांनी महाराष्ट्राचा एकमेव दिला जाणारा कृषी रत्न पुरस्कार मिळवला. असेच अनिल पाटील यांना आपण आज भेटणार आहोत आणि त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत की पारंपरिक शेती आणि आताची तंत्रज्ञान विकसित झालेली शेती कशा प्रकारे आताचा शेतकरी करू शकतो हे त्यांच्याकडून आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, देश प्रबोधनच्या या भागामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. देश प्रबोधन प्रबोधनपर व्यासपीठावर आपण नेहमीच पाहतो की नवनवीन व्यक्तींना आपण त्यांच्या प्रबोधनपर कार्याला समोर आणतोय. तसेच आज आपण सांगे या गावी आलेलो आहोत. पालघर जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्र शासनातर्फे एकमेव मिळालेले कृषिरत्न सन्माननीय अनिल पाटील साहेब, आज इथे आम्ही तुमचं देश प्रबोधन या व्यासपीठावर स्वागत करतोय.
नमस्कार नमस्कार.
आज आपण साहेब इथं आलेलो आहोत तर कृषीवरच बोलणार आहोत, स्वाभाविक आहे. मला पहिला प्रश्न आपल्याला असं विचारायचं आहे की पारंपरिक शेती आणि नवीन तंत्रज्ञानाने केली शेती याच्यातले फायदे व तोटे आपल्याला काय वाटतं याच्यामध्ये?
एकतर कसं झालं की पारंपरिक शेती ही कष्टाची होती आणि आताची शेती ही तंत्रज्ञानाची आहे. कारण आता कष्ट करायला कोणी तयार नाही आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला बदल निश्चितच करायला पाहिजे. जी आपण पारंपरिक शेती करायचो ती वेगळ्या प्रकारे कमी श्रमामध्ये कशी होईल ह्याचा विचार करायला पाहिजे आणि त्याच्यामधलं नियोजन ह्याच्यात काही बदल करायला पाहिजे. तर ते करताना त्याच्यात अनेक भाग आहेत, जसं यांत्रिकीकरण आहे किंवा आधुनिक तंत्रज्ञानामध्ये तुम्ही नैसर्गिक शेतीसुद्धा वेगळ्या प्रकारे करू शकता. सौर ऊर्जेचा वापर करून आपण शेती करू शकतो किंवा आता जे लर्निंग मशीनद्वारे जे सुविधा निर्माण झालेल्या आहेत त्याद्वारेसुद्धा आपण योग्य निर्णय योग्य वेळी घेऊन औषध फवारणी कधी करायला पाहिजे, आपल्या पिकावर कुठला रोग आहे, हे जे बदल आहेत हे सूक्ष्म नियोजन करून आपण शेती करणं जर लक्षात घेतलं तर ही शेती सोपी होईल आणि जास्तीत जास्त शेतकरी ह्याच्यामध्ये तरुण शेतकरी आकर्षिले जातात.
दादा, आपण पाहतो की आज पारंपरिक शेतीमध्ये सर्वात मोठा जर आपण कळीचा मुद्दा जर पकडला असेल, म्हणजे प्रॉब्लेमॅटिक मुद्दा जर पकडला असेल तर तो म्हणजे शेतमजुरांचा, मनुष्यबळाचा. आणि त्याच्यामुळे आज भरपूर शेतकरी या शेतीपासून दूर जात आहेत.
बरोबर.
यावर तुमचं काय म्हणणं आहे?
अशी शेती करताना ही परिस्थिती दिसून येते की शेती करायला माणसं मिळत नाही, शेतमजूर मिळत नाही. आणि दुसरीकडे असं दिसून येतं की लोक कामावर यायला तयार नाही आहेत. म्हणजे मजूरकर आहेत किंवा शेतमजूर आहेत पण त्यांना कामाचं स्वरूप वेगळं पाहिजे. तर ते काय पाहिजे, तर काम थोडं हलकं झालं पाहिजे. तापमान वाढलं आहे, उन्हामध्ये काम नको आहे. तर हे जे बदल आहेत हे बदल शेतकऱ्यांनी याच्यापुढे स्वीकारले पाहिजेत. आणि ते बदल स्वीकारण्यासाठी काय काय आपल्याला बदल आपल्या पारंपरिक शेतीत काय बदल करायला पाहिजे हे लक्षात घेऊन तुम्ही जर शेती केली. आता याचं उदाहरण नक्की काय, तर उदाहरण असं सांगता येईल की आपण सऱ्या ओढतो, तर आपण ट्रॅक्टरच्या मागे बेड मेकर लावून त्या सऱ्या व्यवस्थित आपण ओढू शकतो. याच्यामुळे श्रम खूप कमी होतात, झटपट काम होतं, कमी पैशात होतं. तर असे जे बदल आहेत, असे अनेक बदल आहेत, असे जे बदल आहेत ते शेतकऱ्यांनी स्वीकारले पाहिजेत. एक खरं आहे की हे बदल लहान लहान स्वरूपात करताना परवडत नाही. मग ते गावामध्ये जर अनेक लोकांचं करायचं असेल तर त्यांनी मग भाड्याचं साधन घेतलं तर ते सगळ्यांचं होऊ शकतं. या बाबतीत मी एक उदाहरण नेहमी देत असतो की JCB सगळेच लोक घेत नाही, 4-5 गावं मिळून एक JCB घेतला जातो. तर तसंच स्वरूप शेतीमधली जी लहान अवजारं आहेत, जी कुशल कामं करू शकतात, अशी अवजारं विविध शेतकऱ्यांनी, गटांनी किंवा वैयक्तिक काही शेतकऱ्यांनी घेतली तर त्यांचंसुद्धा काम होईल आणि त्यांना भाड्या स्वरूपात काही पैसेसुद्धा मिळतील. आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना ज्यांना गरज आहे त्यांची शेतीतली कामं वेळेवर आणि कमी खर्चात होतील. आणि त्याच्यातून काय होईल का, शेतमजुराला ती कामं, कष्टाची कामं न करावी लागल्यामुळे तो आपल्या कामावर आनंदाने येईल आणि एक प्रकारे सगळेच समाधानी होतील.
त्याला श्रम कमी लागले पाहिजे.
हा माझा उद्देश आहे.
दादा, मला एक आपल्याला विचारावं असं वाटतं की कोकणातील किंवा ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शाश्वत विकासासाठी कोणत्या प्रकारची शेती फायदेशीर ठरू शकते?
याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक तर फळझाड लागवड. शाश्वत म्हणजे असं आपण समजतो की आपल्याला दरवर्षी त्याच्यामधून उत्पन्न कायमस्वरूपी मिळालं पाहिजे. दरवर्षी त्याच्यासाठी मशागत करावी लागली नाही पाहिजे. म्हणजे किरकोळ मशागत तर करावीच लागणार आहे, खतं टाकणं, पाणी देणं हे करावे लागणार आहे. पण दरवर्षी आपण जसं भात लावत बसतो किंवा दुसरी पिकं लावतो तसं न लावता फळझाडं जर आपण एकदाच लावली, 50-60 वर्ष आपल्याला आपली शाश्वती उत्पन्नाची मिळते आणि याला आपण शाश्वत शेती असं सुद्धा म्हणू शकतो. आणि माझं जी शेतीची सुरुवात आहे ही त्या दृष्टीने जास्त आहे. सुरुवातीला EGSच्या लागवडी ज्या झाल्या फळबागांच्या, त्याच्यामधून जी मी लागवड केली त्याच्यामध्ये मला एक प्रकारची शाश्वती आली शेतीमध्ये. कारण त्याच्यात आंबा, चिकू ही जी फळझाडं मी लावली, फणस लावले, तर त्याच्यातून मला एक कायमस्वरूपी उत्पन्न मिळत असे. आणि मग जी पिकं हंगामी असतात, उदाहरणार्थ खरबूज आहे, कलिंगड आहे किंवा भात आहे, ह्या पिकामध्ये जरी मला लॉस आला तरी मला ह्या फळझाडांच्या शाश्वत पिकातल्या ह्याच्यामुळं मला त्याच्यातून दोन पैसे चांगले मिळत होते. म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी ह्याच्याकडे वळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, शाश्वतचा आपण हा पण अर्थ धरू शकतो की अतिरासायनिक खतं देऊन आपण जेव्हा जमिनीकडून मोबदला घेतो म्हणजे उत्पन्न घेतो, तेव्हा जमिनीची प्रत ही खालावते. त्यावेळेस तुम्ही जर शेणखत वगैरे, कंपोस्ट खतं, इतर जी नैसर्गिक खतं आहेत ती खतं जमिनीला तुम्ही पूरक स्वरूपात दिली तर त्याची जी क्षमता आहे उत्पन्न देण्याची ही कायम राहते आणि याच्यात खत कमी लागतं.
आणि याच्यात तुम्ही खत कमी लागतं आणि मला असं वाटतं की म्हणजेच ती ऑर्गॅनिक होते आणि त्याचं उत्पन्न पण तुम्हाला वाढू शकतं,
हां, ऑर्गॅनिक. हां, आणि त्याला एक बाजारामध्ये चांगलं किंमत आहे वेगळी आणि त्याची गरज आहे.
भाव मिळू शकतो.
म्हणजे आता आपण काय झालं की उत्पन्न भरपूर झाले देशामध्ये, कधी कधी शासनाला प्रश्न पडतो की आता करायचं काय, पण ह्या उत्पन्नातलं बरंचसं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये औषधं, खतं, केमिकल असं वापरलेलं असतं. तर एक ठराविक प्रमाणापर्यंत ठीक आहे, पण जे अतिप्रमाणात झालं तर देशातील नागरिकांच्या आरोग्यावर याचा निश्चित परिणाम होणार आहे. आणि हे जर आपण शेतकऱ्यांनी सांभाळलं, शासनाने सांभाळलं, तर आपण ही शाश्वत शेती हा एक त्याच्यातला एक गाभा आहे. त्या दृष्टीने आपण त्याच्याकडे आता जायला पाहिजे. हरित क्रांती झाली, उत्पन्न भरपूर झालं, पण आता आरोग्याविषयी आपल्याला क्रांती करायला पाहिजे. बऱ्याचशा आजार आता आपल्याला दिसून येतात आणि अन्नधान्यातूनच हे सगळं निर्माण होत असतं, तर त्याची आपल्याला काळजी याच्यापुढे घ्यायला पाहिजे.
बरोबर. नक्कीच तुमच्याशी बोलल्यावर आम्हाला भरपूर गोष्टी उलगडत आहेत. तर मला असं वाटतं की आपण स्वतः आपल्या दोन गोष्टी आहेत, मला वाटतं एक फळझाडांची बाग आणि दुसरं तुमचं वैतरणं, तुम्ही काय बोलले होते तुमचं ते?
वैतरणा शेतकरी उत्कर्ष मंडळ म्हणजे त्याच्यामधून आम्ही हेच नेहमी थोडक्यात शेती सोपी कशी करायची, कारण सगळ्यांना असं वाटतं की शेती खूप कठीण आहे.
पण जर त्याच्यामध्ये काही जर तुम्ही बदल केले, बाहेर काही शेतकरी जे बदल करतात ॲग्रोवनसारख्या अंकातून आम्ही ते वाचतो आणि ते बदल आमच्या शेतीत करतो आणि आम्ही हां प्रॅक्टिकली केलेलं आहे.
तुम्ही केले आहेत प्रॅक्टिकली ते?
आणि सोपी शेती प्रशिक्षण वर्ग आम्ही हा दर रविवारी घेत असतो आणि त्या त्या सीझनमध्ये जे काय पिकं चालू आहेत त्याच्यातलं नियोजन, वेगळं नियोजन काय आहे, ते सेंद्रिय शेती असेल, शाश्वत शेती असेल, फळबाग असेल, भात शेती असेल, तर त्याचं आम्ही मार्गदर्शन शेतकऱ्यांना देत असतो. आणि दर रविवारी सकाळी 9 ते 10 विनामूल्य आम्ही हे मार्गदर्शन देतो आणि बरेचसे शेतकरी तालुक्यातून आमच्याकडे येतात, लांबून येतात आणि मार्गदर्शन हो, बघायला मिळेल.
ते आम्हाला प्रेक्षकांना बघायला मिळेल तुमचं ते सगळं? आपण जाऊया तिकडे.
चालेल. हे आपण मीडियाची माती जी आहे ना भातशेतीच्या रोपाची, ती भरायला लावलेली आहे. हे ट्रे आणि याच्यात आपण माती भरणार आहोत. माती भरून हे आपण याच्यात मीडिया आहे, लाल माती, याच्यात लाल माती, शेणखत, कंपोस्ट वगैरे ते सगळं घेतलेलं आहे याच्यात. ट्रायकोडर्मा आहे, बुरशी लागू नये म्हणून. आणि ह्याच्यात आपण या पुढे या, इथे आपण हे भाताचं बियाणं टाकलेलं आहे याच्यात.
याच्यात बियाणं टाकलंय भाताचं?
हां, याच्यात बियाणं टाकलेलं आहे. हां, भाताचं. ह्याच्यामध्ये बियाणं आहे, ह्याच्यामध्ये बियाणं आहे आणि ते बियाणं आपण त्या मशीनने टाकणार आहोत.
पर्टिक्युलर कुठला भात की? हा, त्या मशीन.
आणि हां, मशीनने बी टाकलंय ते,
हा.
म्हणजे जाड पडते, जास्त पडते. टाका माती टाका. या बाजूला हे याला पाणी टाकून थोडं भिजवलेलं आहे. आणि हे असं एक दिवसासाठी ठेवलेलं आहे. हे रहू आलेलं आहे, म्हणजे 24 तास त्याला आपण पाण्यामध्ये उबदार ठिकाणी ठेवलेलं आहे, पाण्यामध्ये भिजवून उबदार ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि हे उद्या सकाळी आपण शेतामध्ये ठेवणार आहोत.
शेतामध्ये ठेवणार.
ठेवणामध्ये हे ट्रे ठेवणार आहोत.
हा
ह्याचं जे रोप तयार होईल, हे रोप 16 दिवसात मशीननी भातला लावायला तयार होईल.
हा हा.
ह्याचं कारण असं की आता भातशेती संपलेली आहे, म्हणजे लेबर मिळत नाही किंवा चिखलात काम करायला कोणी तयार नाही होत आणि पुढची पिढी सुशिक्षित झालेली आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हे काम जमणार नाही. आणि माझ्या मते ते बरोबर आहे, कारण आपण जर म्हणतो का प्रगती झालेली आहे आणि सगळीकडे आधुनिकीकरण झालं आहे, तर त्या विषया पण झालं पाहिजे.
बरोबर बरोबर. बरोबर.
आणि तो हा प्रकल्प आधुनिकीकरण या म्हणजे भातशेतीचं यांत्रिकीकरण हा आमचा प्रकल्प आहे.
आधुनिकीकरणातला एक भाग आहे प्रकल्प ऍक्च्युली.
आणि ज्या जमिनी ओस राहतात, आणि भाताचा विषय असा आहे का जिथे भात ज्या जमिनीत होतं तिथे दुसरं काहीच नाही होणार ना.
हां, हे तेच आहेत का सगळे?
हां, तर तेच आहे सगळं, ते बघूया आपण आता.
हां.
ह्याच्यामध्ये भात टाकलेला आहे आणि हे रहू आलेला भात आहे.
हम्म. हम्म.
आणि हे एक दिवस 24 तास असं आपण झाकून ठेवणार आहोत, त्याच्यावर कपडा टाकून.
हम्म. हम्म.
त्याला एकदम ते सफेद असं रहू येणार आहे त्याला.
हम्म.
आणि नंतर ते आपण इथे ठेवणार आहोत. हे बघा, हे रोप तयार आहे. आता हे कसं लावणार आहोत, तर हे असं काढायचं आहे. हे असं खणायचं बिणायचं नाही, म्हणजे ठोणक्यावर आपटायचं वगैरे काय नाही.
मग हे जेव्हा तुम्ही हे डायरेक्ट काढून डायरेक्ट टाकून द्यायचं याच्यात?
डायरेक्ट काढून ती मशीन आहे ना, त्याच्यामध्ये अपलोड करायचं.
हां, ओके. या मशीनीमध्ये
ते मशीन बरोबर असं असं लावतं ते <laughs> सगळं ऑटोमॅटिक आहे.
काय बोलता?
आणि ते मशीन आम्ही जपानहून आणले ते.
मग हे ही मशीन आहे कधी?
हां, आमचा गट आहे शेतकऱ्यांचा, 20 शेतकऱ्यांचा गट आहे.
हां
आणि आमचा प्रकल्प 100 एकराचं भातशेती लावण्याचा प्रकल्प आहे.
हां हां. हम्म.
त्याच्यासाठी आम्ही एक महिना पूर्ण नियोजन असतं.
हम्म.
साधारणतः एक महिन्यातले 30 दिवसातले 20 दिवस आम्ही काम करतो.
हम्म.
10 दिवस वातावरण खराब आहे, मेकॅनिक मशीन खराब झालं, ड्रायव्हर आला नाही किंवा आणखीन काय लेबरचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यासाठी 10 दिवस आणि हे 20 दिवस कामाचे, असं एक महिना आम्ही काम करतो.
हम्म. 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 हम्म.
एक महिन्यामध्ये 100 एकर जमीन लागवड करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
पूर्ण तुमचं सर्व यांचं.
हां, तर कधी आमची स्वतः आम्ही 50-60 एकर लावतो, बाकीचे दुसऱ्या मशीन आहेत त्यांच्याकडून लावून घेतो किंवा रोप देतो लोकांना.
हम्म. हम्म. हम्म.
अशा प्रकारचं नियोजन चालतं सगळं. दुसरं एक तुम्हाला सांगायला मला मजा वाटेल,
हम्म.
हे ती अशी का हे जे पाणी चालू आहे ना, हे पाणी सौर ऊर्जेवर चालू आहे ना का?
हम्म. हम्म. हे सगळं पाणी सौर ऊर्जेवर चालू आहे.
हां, सौर ऊर्जेवर चालू आहे. आणि जेव्हा सूर्यप्रकाश कमी असतो तर ॲटोमॅटिक पाणी कमी होतं, कारण त्याला ताकद कमी मिळते.
हम्म. हम्म. म्हणजे आता हे सूर्यप्रकाश कमी आहे म्हणून तो पाणी असं जवळच फिरतं, आणि जर सूर्य तो पूर्ण गोल फिरत असेल.
कमी आहे, हां. नाहीतर फुल सूर्यप्रकाश असला ना, कारण तेव्हाच गरज असते ना झाडाला, रोपाला.
हा, आता गरज ऍक्च्युली गरज नाहीये.
आता ॲक्च्युली गरज नाहीच आहे. तर ते हे सगळे जे सूक्ष्म नियोजन आहे ना, हे शेतीमध्ये तुम्ही वापराल तरच शेती.
हा, हे जे तुमचे शेतकरी आहेत सगळे, जे तुमचा गट आहे, हे एक अराउंड किती किती गावांचं आहे की एकच गावांचं आहे?
हां हां, नाही नाही, आमचा एकच गाव आहे, दोघं तिघं बाहेरचे आहेत, पण मोस्टली आमच्याच गावातले, आमच्या गावातले, आमच्या कुटुंबातले, असं सगळं.
सांगा गावाचा. तुम्ही इथून सगळे डिवाइड करता सगळ्यांना?
हो, सगळ्यांना रोप इथूनच.
हम्म.
हे सेंट्रल आहे सगळं, म्हणजे इथूनच आम्ही सगळ्यांना रोप देतो, मशीन देतो, नियोजन
हा. पण तुम्ही काल मला एक गोष्ट बोलली की फळझाडांमध्ये पण तुम्ही असेच प्रयोग करता.
ते तर आपण आता बघणारच आहोत.
हा ना.
पण म्हटलं आपण आधी इथे येऊ, काय हे तुम्हाला कोकणात कुठेच नाही बघायला मिळणार, पूर्ण कोकणात युनिव्हर्सिटीत पण नाही बघायला मिळणार.
हा हा ना.
तर
मग हे तुमचं हे आहे की तुमचं इनोव्हेशन आहे की?
हा, मी म्हणजे पहिल्यांदा सगळ्यात आधी आम्ही हे म्हणजे आमचा वैतरणा शेतकरी गट आहे, त्यांनी सगळ्यांनी शोधून काढलं.
हा
म्हणजे त्याच्यामध्ये आमचे तरुण शेतकरी पण आहेत काही, का जे आम्हाला नवीन सर्च आलेली माहिती यूट्यूब किंवा कशा कशात आलेली ते आम्हाला पुरवतात.
हा हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि मग बाकी माहिती आम्ही विद्यापीठ आहे, कृषी विभाग आहे, त्यांच्याकडून घेतो.
हा, याच्यामुळे सर्वात महत्वाचं मनुष्यबळ कमी लागतं.
मनुष्यबळ कमी लागतं आणि योग्य नियोजन करता येतं आपल्याला.
हा
कारण भाताचा एक विशेष आहे, भात तुम्हाला 20 दिवसाच्या आत लावणं गरजेचं आहे. 20 दिवसाच्या आत लावलं नाही तर ते उत्पन्न त्याचं कमी होतं, फुटवे कमी होतात, तर असं सगळं भानगडी आहे त्याच्यात.
हा. हे आपण जे आता बघितलं याचे फायदे काय काय आहेत? म्हणजे शेती लावायचे फायदे काय काय, म्हणजे अशा प्रकारची लावण्याचे?
एक तर वेळेवर लागवड होते, फुटवे भरपूर होतात आणि जे आपल्याला सरासरी उत्पन्न आहे ते वाढतं त्याच्यामध्ये.
हा हा हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतीमध्ये श्रम करायला कोण तयार नाही आहे. कारण काय, आपण म्हणतो की प्रगती झालेली आहे, विकास झालेला आहे.
बरोबर. हम्म.
मग जर विकास झालेला आहे तर आता ते चिखलात कोण उतरायला तयार नाही, पुढची पिढी तर नाहीच तयार.
हा. बरोबर.
आणि त्यांनी उतरणं पण गरजेचं नाही आहे, कारण आजूबाजूला बदल झालेला आहे तर ते उतरणारच नाही.
बरोबर. हा,
म्हणून आपण हा सगळा बदल शोधून काढून तसं तयार केलं.
तयार केलाय.
त्याच्यामुळे मग थोडं श्रम कमी झाले आणि शेतीला थोडी हौस वाटते शेती करायला.
ओके. आधुनिक शेती आपण जी बोलतो ती इथं आम्हाला बघायला मिळाली आज.
बरोबर.
मनुष्यबळ कमी मिळालं, तंत्रज्ञान बघायला मिळालं, जी तुम्ही जपानवरून इथे मशीन आणलेली आहे.
मशीन
मला हे विचारायचं आहे की तुम्ही आता हे सगळं करत असताना तरुणांना याच्यामुळे, म्हणजे तरुण शेतकऱ्यांना हे किती लोकांपर्यंत पोहोचलंय? म्हणजे तुम्ही पोहोचवलंय की अजून पोहोचवायचं बाकी आहे?
आता असं झालंय की सर्वात आधी मला कृषी विभागाने खूप मदत केली.
हा.
त्यांनी हा प्रकल्प आम्हाला गटशेतीच्या माध्यमातून प्रकल्प करायला सांगितला, आम्ही तो केला.
हम्म. हम्म.
प्रकल्प केल्यानंतर त्याची व्याप्ती आणि त्याचं जे महत्त्व आहे ते कृषी विभागाच्या लक्षात आल्यानंतर त्यावेळचे कृषी मंत्री जे 2020चे माझ्या शेतावर आले, कृषी अधिकारी सगळे आले आणि त्यांनी याचं महत्त्व बघितलं आणि त्यांना पटलं सगळ्यांना.
हम्म. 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 हम्म.
आणि आज त्याचं म्हणजे विस्तार एवढा झालेला आहे का कोकणामध्ये महत्त्वाचे जे जिल्हे आहेत तर त्यांनी सर्वांनी हा प्रकल्प चांगला आहे हे कबूल केलं आणि त्यांच्या त्यांच्या प्रयत्नांनी ते जिकडे तिकडे आता तो स्प्रेड झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता जवळजवळ सगळ्या तालुक्यांमध्ये म्हणजे कोकणातल्या असं 2-4 ठिकाणी अशा सुरुवात झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
येत्या 5 वर्षात मला खात्री आहे की हा एक पॅटर्न होईल भातशेतीचा आणि ज्या भातशेती ओस जातात त्या जाणार नाही, लागवडीखाली येतील आणि लोकांना भातशेती लावायला हौस वाटेल.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
त्याचं महत्त्वाचं कारण असं की जी भातशेती आपण लावायचो त्याच्यात 60% पैसे हे मजुरीत जायचे आपले.
बरोबर.
दुसरं म्हणजे माणसं पण मिळायची नाही, मनुष्यबळ नव्हतं मिळत पैसे देऊन सुद्धा.
हम्म, हम्म, हम्म,
आणि तो जो खर्च होत होता 60% हा 30% आल्यामुळे तो 30% जो उर्वरित शिल्लक राहिलेला आहे तो शेतकऱ्याच्या फायद्यामध्ये जातो.
हम्म, हम्म,
म्हणजे आपले श्रम पण कमी झाले आणि आपले बचतसुद्धा झाली.
हम्म,
म्हणजे उत्पादन खर्च जो आहे तर उत्पादन खर्चामध्ये आपली बचत झाली, म्हणून मग आपल्याला फायदा वाढला.
हम्म, हम्म. मला अजून एक याच्याशी निगडीत प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की अजून मला असं वाटतं म्हणजे ऑर्गॅनिक आणि याचा काही संबंध आहे, म्हणजे या शेतीचा आणि ऑर्गॅनिकचा?
हा भाग वेगळा आहे, ऑर्गॅनिक हा वेगळा आहे.
हा हा.
तुम्हाला ऑर्गॅनिक करायचं तर करू शकता तुम्ही, तुम्हाला खत देऊन लावायचं आहे तर ते पण करू शकता.
ओके. हा, खत करू शकतो.
हां, हा भाग वेगळा आहे.
बरं. हा. आणि एक महत्वाचा प्रश्न जो वाड्यासाठी हे झालेला आहे, वाड्या म्हणजे पूर्ण देशात आज आपण बघतो की वाडा कोलम आणि वाडा कोलम जो हे झाला, म्हणजे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की खरंच वाडा कोलम जातो की त्याच्याबद्दल अफवा आहेत?
बरोबर.
आम्हाला मोठा प्रश्न आहे.
नाही, असं आहे की मूळ हा वाडा कोलम म्हणजे आपण ज्याला झेणी म्हणायचो पूर्वी, हा वाडा कोलम हा फक्त वाडा तालुक्यातच मोठ्या प्रमाणात होतो.
हा हा.
त्याचं कारण महत्त्वाचं ह्या भौगोलिक समतोल वेगळा जरा हे असल्यामुळे, भौगोलिक कारण असल्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म,
पण त्या तांदळाला एवढी मागणी आलेली आहे परदेशात, देशात, की जो तो उठतो बाहेरचा माणूस, हा तो जो तो उठतो आणि आपल्याकडचा तांदूळ वाडा कोलम म्हणून पॉलिश करून पॅकिंग करतो, त्याच्यावर नाव टाकतो आणि वाडा कोलम म्हणून विक्री करतो सगळीकडे.
हम्म, हम्म. पूर्ण जगातच तो आता प्रसिद्ध झालेला आहे. हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे आम्ही अमेरिकेत गेलो होतो तेव्हा पण बघितलं. म्हणून आम्ही काही शेतकऱ्यांनी असं ठरवलं की त्याचं GI pattern घ्या, GI घ्यायचं, GI जेणे भौगोलिक मानांकन ते त्याचं घ्यायचं, म्हणजे त्याची कोणाला डुप्लिकेट विक्री करता येणार नाही किंवा टॅगिंग करता येणार.
हम्म, हम्म. हा, मग तसं केलं.
तर ते आमचे प्रयत्न चालू आहेत, पण त्याच्यामध्ये काहीतरी 1-2 अडचणी आहेत.
ओके.
पण येत्या 1-2 वर्षात ते म्हणजे निश्चितच आम्हाला त्याचे यश मिळेल.
म्हणजे आपल्याला एक सर्वात महत्वाचं आपल्या प्रेक्षकांना सांगावंसं वाटतं की वाडा कोलम मध्ये पण बनावट असू शकते असं, म्हणजे या इथे आल्यानंतर आपल्याला हे बघायला मिळते की वाडा कोलम मध्ये सुद्धा बनावट आहे.
हो, चिकार चिकार.
मला अजून याच्यात तुम्ही मगाशी आपण मागे येऊन बोललो होतो त्या विषयात तुम्हाला वाटतं की या तंत्रज्ञानाचे जे फायदे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचलेत की नाही अजून, की तसंच लोक तशीच शेती करतायत?
हां, बरोबर. हां, नाही नाही आहेत, फायदे घेणारे सुद्धा आहेत आणि प्रयत्न करणारे सुद्धा आहेत. हे आता ना शेतकरी आलेत ना, त्यांनी स्वतःनी मशीन घेतलं.
हा.
या ना इकडे, या ना इकडे, इकडून या, इकडून.
हे विक्रमगड याचे ठाकरे ठाकरे म्हणून शेतकरी आहे आणि त्यांनी हे सगळं बघून मागच्या वर्षी मशीनसुद्धा घेतली आणि ते आता माझ्याकडून रोप घेतात आणि त्यांच्या मशीननी ते लावतात.
हं, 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 हं.
आणि त्यांनी मागच्या वर्षी पहिला प्रयत्न होता, यंदा त्यांचा परत दुसरा प्रयत्न आहे यंदा दुसऱ्या वर्षी.
तो यशस्वी झाला पहिला प्रयत्न?
हा, म्हणूनच ते यंदा परत लावत आहेत.
बरोबर.
हां, आता आमचं काम हे आहे की आम्ही वैतरणा शेतकरी उत्कर्ष मंडळाच्या माध्यमातून हे एक धंदा म्हणून नुसतं नाही बघत, तर हे शेतकऱ्यांमध्ये जागृती होऊन त्यांना त्यातले बारकावे समजले पाहिजेत, त्यांना त्यातलं नर्सरी करण्याचं ज्ञानसुद्धा माहिती झालं पाहिजे.
हां, बरोबर. हं, हं, हं,
जसं मागच्या वर्षी त्यांनी रोप लावलं, त्यांना माहिती झालं का भातशेती अशी केली तरी चांगलीच होते, फायद्याची होते.
हं, हं, हं,
आता 1-2 वर्षात ते आमचं बघून बघून नर्सरी करावं अशी आमची पण अपेक्षा आहे का, तर त्यांचं बघून आणखीन दुसरे लोक करतील आणि ही जी जागृती होईल हीच फायदेशीर जास्त राहणार आहे कोकणामध्ये भातशेतीसाठी.
हं. बरोबर. हं, हं,
आणि तेच आमचे प्रयत्न आहेत ना. मी परत परत तेच सांगतो की भातशेतीलाच पर्याय नाही.
हं,
जिथे भात होतो तिथे दुसरं काहीच नाही होत, म्हणून आम्हाला भाताच्या ठिकाणी भातच घ्यावा लागेल.
हं,
पण जर मनुष्यबळ नसेल, नैसर्गिक अडचणी असतील तर तिथं मग यांत्रिकीकरण करणं गरजेचं आहे आणि तो आमचा प्रयत्न आहे.
हं. आपण आता पाहतोय की केशर नर्सरी अँड फार्म हे तुम्ही जे उभं केलेलं आहे ह्याच्यामधून कोणत्या प्रकारची फळझाडं किंवा फुलझाडं ही तुम्ही उत्पादन करता आणि कशा प्रकारे ती बाहेर पाठवली जातात?
असं आहे, या ठिकाणी मी म्हणजे सांगे माझ्या गावात वाडे तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये ही नर्सरी चालू केली, त्याला आत्ता जवळजवळ 20 वर्ष झाली. कारण माझं असं लक्षात आलं की जे झाड आपण वाढवतो, 5 वर्ष वाढवल्यानंतर आपल्या लक्षात येतं त्याला फळं येतात का नाही, आली तर कुठल्या प्रतीची येतात. आणि जेव्हा माझ्या लक्षात येतं की हे झाड योग्य आहे किंवा अयोग्य आहे, तर त्यावेळेस मला ते झाड बदलता नाहीत, वेळ निघून गेलेली असते. म्हणून शेतकऱ्याला चांगली झाडं मिळणं गरजेचं आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तो निराश झालेला शेतकरी परत झाडं नाही लावत, त्याची मुलंसुद्धा सांगतात की हे अशी झाडं लावून उपयोग काय.
बरोबर.
आणि ह्या सगळ्यातून सावधगिरी घेता यावी म्हणून चांगल्या प्रकारचे कलम शेतकऱ्यांना द्यावे हा आमचा मूळ उद्देश आहे. म्हणून आम्ही नर्सरी चालू केली. आमची मोठी केशर आंब्याची बाग आहे आणि त्या बागेतून काड्या काढून आम्ही इथे कलम तयार करतो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लागवडी केल्यात तर त्यांची बागा तयार झाल्यात. खूप म्हणजे साधे शेतमजुरांनी सुद्धा 4 कलम विकत नेले, त्यांच्या घराच्या समोर 4 आंबे त्यांना आंबे खायला मिळतात आणि ही मोठी समाधानाची गोष्ट आहे. माझं हेच काम माझा मुलगा गौतम अनिल पाटील, जो BSc मध्ये त्याने डिग्री घेतलेली आहे, तो सुद्धा हे करतोय आणि त्याला पण त्याची आवड आहे.
बरोबर.
तर अशीच आवड सगळ्यांना निर्माण द्यावी म्हणून आम्ही मार्गदर्शन करत असतो, आम्ही दोघं पण. आणि शेतकऱ्यांना त्यांच्या शेतावर जाऊन सुद्धा मदत करत असतो की झाडाची लागवड कशी करायची, संगोपन कसं करायचं, आणि त्याचे निश्चितच चांगले परिणाम दिसून येतात. शेतकऱ्यांना पण खूप आवडतं आणि लोक प्रयत्न करायला लागले झाडं लावायला, आणि ही समाधानाची गोष्ट आहे.
आता मगाशी बोलण्यात तुमचं आलं की केशरची बाग आहे, मग केशरचीच बाग का आणि केशरच का?
हां, कारण सुरुवातीच्या काळात मी जेव्हा लागवड करायला सुरुवात केली आंब्याच्या, तेव्हा अनेक प्रकारच्या जातीचे आंबे लावले होते. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपला भाग हा गुजरातच्या जवळ आहे आणि आपलं तापमान हे जास्त असतं.
हम्म.
आमच्या मोस्टली वाडे तालुक्यातलं, पालघर जिल्ह्यातलं तापमान खूप असतं.
हम्म.
जसं तळ कोकण आहे किंवा कोकण सह्याद्रीच्या जवळचं आहे, तिथे तापमान तेवढं नसतं, कारण तिथला आंबा लवकर येतो, आमचा आंबा उशिरा येतो मेमध्ये.
हम्म.
तेव्हा इथलं तापमान एवढं वाढतं का तिथे केशरची साल जाड असते थोडी, आणि त्याच्यामुळे ती उष्णता असली तरी ते खराब होत नाही फळ, कारण याचं मूळ सौराष्ट्र आहे, तर तिथे सुद्धा उष्णता खूप असते.
हम्म. हम्म. हम्म.
तर म्हणून केशर लावण्याचा आमचा उद्देश असा आहे की त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं नुकसान नाही होत, साका येत नाही, हे लक्षात आलं. आणि हे लोकांना आम्ही जेव्हा पटवून सांगितलं, आमची बाग जेव्हा लोकांनी बघितली तेव्हा त्यांनीसुद्धा निर्णय घेतला की केशरच लावायचा.
हम्म.
आणि आता तो एक ही झालेला आहे, म्हणजे ट्रेड झाला आहे म्हणा किंवा यश आहे त्याच्यामध्ये.
तुमचा एक ब्रँड पण झालाय
हां, ब्रँड पण झाला की कोकणात, इथे पालघर जिल्हा, ठाणे जिल्ह्यामध्ये केशरच योग्य आहे.
केशर. ओके.
तर म्हणून आता शेतकरी स्वतःहून आता लावायला लागले.
तुम्ही जर हा सल्ला द्याल की आपल्या ठाणे आणि पालघरमध्ये लोकांनी केशरचा जास्त लावा असा तुम्ही सल्ला द्याल त्यांना?
बरोबर. आणि आज असं झालं की तापमान वाढ हा एक वेगळा विषय चालू झालेला आहे.
हो बरोबर.
म्हणजे येत्या भविष्यकाळात सुद्धा आपल्याला तापमान वाढाला टिकाव देतील अशीच फळं किंवा जाती लावाव्या लागतील, हा एक त्याच्यामध्ये संदेश आहे त्याच्यात.
झाडे
हे पॉली हाऊस आहे.
याच्या मागचं कारण?
हां, इथे आपण कलम करतोय आंब्याचे, आणि ते कलम करताना त्याला जोड असतो.
हम्म. हम्म.
हा जोड दिसतो तुम्हाला, हा जोड असतो.
हम्म.
तर ह्या जोडामध्ये पाणी जाता कामा नये, त्याच्यासाठी एक आपण प्लास्टिकची पट्टी त्याला गुंडाळतो.
हम्म. हम्म.
आणि तरी पण जर पाऊस खूप असला कोकणातला तर त्याच्यात पाणी जाऊ शकतं, म्हणून आपण हे पॉली हाऊसमध्ये ते कलम तयार करतो.
हम्म. बरं.
आणि ही कलम तयार करण्याची ही तयारी आहे.
हम्म.
ह्या पिशव्या वगैरे भरून ठेवल्यात.
हम्म.
आता आपण बाठा बाहेर टाकलेला आहे.
हम्म.
तो बाठा तयार झाला की बाठा आणून त्याच्यावर बागेतले चांगल्या काड्या आणून त्याच्यामध्ये इथे कलम करणार आणि तो बाठा त्याच्यात लावणार, आणि अशा प्रकारे हे सगळं भरून जाणार.
हम्म.
म्हणजे जवळजवळ इथे 50,000 कलम आम्ही तयार करतो दरवर्षी 50,000.
हम्म. दरवर्षी 50,000 की?
आणि एवढी झाडं आमच्या आसपास आजूबाजूला लागली जातात, वातावरणात बदल होतो.
हो. हं.
तर हे नक्कीच होत आहे, गेल्या 20 वर्षापासून नक्कीच होत आहे.
हं.
कुठे कुठे लावली जातात तर अनेक लोक सांगतील की आम्ही ही कलम आणले, लावले, चांगली फळं मिळतात.
ही केशरच.
हां, हे सगळे केशर आहे.
मित्रांनो, हे होते अनिल पाटील. आज आपण यांना भेटलो, जाणून घेतलं पारंपरिक शेती, नवीन तंत्रज्ञानानुसार केलेली शेती आणि मनुष्यबळाचा वापर न करता त्यांनी आज तंत्रज्ञान विकसित झालेल्या शेतीचा उपयोग करून कशा प्रकारे शेती केली. तरीही आपण महाराष्ट्रामधील अशाच अनेक ज्यांनी प्रबोधनपर काम केलेलं आहे त्या प्रबोधनपर केलेल्या कामांना या देश प्रबोधन या व्यासपीठावर आपल्याला आणायचं आहे आणि आपल्या समोर त्यांना मांडायचं आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त लोकांनी हे सबस्क्राईब केलं पाहिजे, शेअर केलं पाहिजे आणि लाईक केलं पाहिजे. धन्यवाद.